या ठिकाणी आपण एक मंगळसूत्र पेंडंट बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी साहित्य काय काय लागले ते बघूया. तर इथे ही जी मी नोज प्लायरनं त्याला राऊंड करून घेते, ही आहे 18 गेजची वायर आहे. तर ही 18 गेजची वायर घ्यायची आणि त्याच्यामध्ये हे आपल्याला जे मोराचे आपण कुंदन आणले होते ते कुंदन घ्यायचे. या ठिकाणी 3 कुंदन लागणार आहेत. तर बघूयात, ते 3 कुंदन घेतलेत आणि रेड कलरचे कुंदन घेतलेले आहेत. नंतर कॅप घेतलेले आहेत, नंतर वरती जोडण्यासाठी चेन घेतलेली आहे. तर इथे आपण कॅप घालून घेऊया. त्याच्यानंतर रेड कलरचा कुंदन टाकायचा आहे. कुंदन टाकल्यानंतर आपल्याला उलटी करून कॅप टाकायची आहे, दोन्ही साईडला कॅप, जेणेकरून त्याचे मध्ये आपला कुंदन राहावा. त्याच्यानंतर आपल्याला हे मोराचं जे पेंडंट आणलं होतं ते त्याची दिशा बघून घ्यायची आहे. येथे तुम्ही दिशा बघू शकता, एक टोक इकडच्या साईडला आहे, एक टोक इकडच्या आणि एक टोक मध्ये, असे 3 वापरलेले आहेत. आणि त्याच्यानंतर सेम आपल्याला लाल कुंदन पलीकडे जसं आपण टाकलं होतं तसं आपल्याला टाकून घ्यायचं. दोन्ही साईडला कॅप बसवायचे आहे. फक्त लक्ष एवढं द्यायचं आहे कॅपचे तोंड व्यवस्थित बसले पाहिजे. काही काही बऱ्याच वेळेस काय होतं, तोंड एक साईडलाच येतात. तर इथे तुम्ही बघू शकता हे पेंडंट आपलं मस्त असं रेडी झालेलं आहे. बघून घ्यायचं दिशा वगैरे सगळ्यांच्या व्यवस्थित आहेत का, तार आपल्याला बघायची आणि जेवढी फिट्ट होईल तेवढी आपल्याला त्याच्या थोडीशी एक्स्ट्रा जरी कट झाली तर आपल्याला त्याला डबल राऊंड करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते पेंडंट त्याच्यातले कुंदन आहे ते हलू नये. त्यासाठी आपल्याला मस्त असं ते फिट करून घ्यायचं आहे, राऊंड छान असा फिटिंग करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याला हे असं देखील आपण अटॅच करू शकतो, पण त्याला काहीतरी एक्स्ट्रा छान असं लुक देण्यासाठी इथे मी वायर कट करते. वायर कट करताना तुम्ही बघा कशी कट केलेली आहे आणि नंतर आपल्याला ती वायर जशी होती तशी ठेवायची, नसेल तर ती राऊंड सुटतो. तर इथे मग ही 0.3 mmची वायर घेतलेली आहे आणि त्या वायरने आपल्याला सगळे मणी पॅक करून घ्यायचेत, जेणेकरून ती घातल्यानंतरही हलू नये आणि फिटिंग असल्यानंतर व्यवस्थित ते छान दिसतं. त्याच्यामुळे ही तार वापरून मी पूर्ण मणी फिट करून घेते. ज्वेलरी बनवताना खूप लक्ष देऊन आपल्याला बनवायचे आहे. ही ज्वेलरी बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, पण जेवढा वेळ देईल तेवढा छान असाल, त्याच्याकडे लक्ष देऊन काम करायचं आहे. त्याच्यामुळं ती ज्वेलरी खूप मस्त रेखीव होणार आहे. आपलं जर कामामध्ये लक्ष नसेल तर ते काम देखील सुरेख होत नाही, त्यामुळे लक्ष देऊन छान अशी ज्वेलरी बनवून घ्यायची आहे.
याला अर्ध्यापर्यंत मी पॅक केलेला आहे. जो मधला आपला मयूरचा मणी आहे त्याचं तोंड खालच्या साईडला आहे तर तिथं आलेले आहे. तर या ठिकाणी आपल्याला थोडेसे लॉरियल्स टाकून घ्यायचे आहेत. इथे मोजायची वगैरे गरज नाही आहे, कारण ते तसेच सेम आपण डिझाईन दुसऱ्या साईडला करणार नाही आहे, फक्त ही डिझाईन आपण मध्ये करणार आहे. तर त्याच्यामुळं इथे मी लॉरियल्स टाकून घेते आणि हे लॉरियल्स आपल्याला मधलं जे पेंडंट आहे त्याला छान असे अटॅच करून घ्यायचे. जास्त फिटिंग देखील करायची गरज नाही. हे लॉरियल्स थोडेसे लूज असले तरी चालतात, थोडेसे ते व्यवस्थित हलतात. फिटिंग केल्यामुळे हे लॉरियल्स व्यवस्थित दिसत नाहीयेत. तर तुम्ही बघू शकता, फक्त पूर्ण गोल आपल्याला करायचा नाही आहे, अर्ध गोल करायचा आहे. तर या ठिकाणी फक्त 2 वेळेस राऊंड घेते आणि मध्यभागी एक राऊंड घेते आणि असे करून आपल्याला हे पेंडंट पूर्ण करायचं आहे. ही तार एकदम लहान असते, त्यामुळे ती तार कोणत्याही विणकाममध्ये दिसत नाही. तर अशा प्रकारे छान असे हे मंगळसूत्र आपल्याला बनवून घ्यायचं आहे. पुढे देखील असंच फिटिंग करून घ्यायचं आहे. आणि हे पेंडंट पूर्ण आपल्याला तारेमध्ये पॅक करून झाल्यानंतर साईडला आपल्याला त्याला चेन जोडायची आहे किंवा तुम्ही याला काळ्या मण्यातले पोत देखील जोडू शकता किंवा मी जशी वापरलेली आहे व्हाईट कलरची तशी देखील वापरू शकता. तर तुम्ही याचं फायनल लुक बघत आहात, खूप मस्त असे पेंडंट दिसत आहे. आवडल्यास लाईक करा.